हॅलो व्ह्युअर्स, कसे आहात तुम्ही? सर्व मजेत ना? सर्व ठीक ना? आम्ही चाललेलो होतो महालवर.
आता आम्ही महालमध्ये पोहोचलेलो आहोत.
बघू शकता महालची गर्दी आणि 8:30 वाजता झालेलो होतो आणि क्लोजिंग टाईम चालू झालेला होता त्यांचा, कारण की क्लोज करायचा टायमिंग चालू झालेला होता, कारण की रात्र झालेली होती.
गर्दी बघू शकता किती आहे. हो, शनिवार.
आणि आम्ही रात्रीच पोचलो, कारण की याचे पप्पा रात्री म्हणजे 7:30 वाजेपर्यंत येत असते जॉबवरून. मग मी म्हटलं पटकन आवरा आणि चला, कारण की मला वटपौर्णिमेचे सामान घ्यायचे होते, म्हणजे मेकअपचं सामान वगैरे. आणि इथे बघू शकता ऑपरेशन लाल सिंदूरचं दुकान पण उघडून ठेवलेलं आहे साडीचं.
<laughs>
नंतर पार्किंग वगैरे लावलं.
पार्किंगमध्ये गाडी लावेन आता.
पार्किंग लावलं आणि पार्किंगचे पण 10 रुपये घेत असते इथे महालवर. जे जो जो ओळखत असते, नागपूरमध्ये असन तो ओळखून घेईन की हे कोणता साईड आहे आणि कोणता गेट आहे म्हणून.
उतरायचं नाही का आश?
आणि इथे पार्किंग वगैरे लावून घेतलं आणि अंश बिलकुल खाली उतरायला तयार नाही. मला घे, मला घे असा करत होता, कारण की आता बिलकुल चालत नाही तो, कारण की त्याला बिलकुल आवडत नाही चालायला.
तो आता लहानपणी तरी चाले, आता चालतच नाही बॅड.
जेव्हा लहान होता तेव्हा बरोबर चालत होता, पण आता बिलकुल कडेवर घे म्हणजे घे असा बसून गेलेला होता तो.
घेणं त्याला घेणं.
मला घे म्हणजे घे, कारण की त्याचे पप्पा तिकीट काढायला गेले होते पार्किंगचे.
लवकर पैसे द्यायचे, पप्पा गेले.
नंतर इथे आम्ही एंट्री घेतली महालवर. महालवर सर्वात अगोदर गेलो आम्ही ज्वेलरी बघायला, कारण की साडी नवीन आहे तर सर्व नवीन नवीनच घेतले पाहिजे.
गंध आहे.
इथे ज्वेलरी खूप स्वस्त स्वस्त भेटत असते.
हम्म?
मंगळसूत्र वगैरे जे बेंटेकचे असते या लोकल पण असते, सर्व आम्ही घ्यायला गेलो.
इकडे चालली.
आणि इथे बघू शकता खूप म्हणजे सर्व मार्केट शांत झालेला होता. म्हणजे
काय मम्मा चालली बा.
आम्ही पोचलो तेव्हा 8:30 वाजून गेले होते आणि गर्दी पण कमी झालेली होती, पण रोडावरची गर्दी कमी नव्हती झाली. आम्ही नंतर इथे बघायला गेलो होतो मेकअपचं सामान, पण मेकअप इथं बिलकुल रेंज कमी नव्हतं करत, म्हणून म्हटलं राहू दे, काही गरज नाही पाहायची. पण छान प्रोडक्ट्स होते इथं, म्हणून मग आम्ही दुसरीकडे गेलो. दुसरीकडे बघत होतो, दिसलंच नाही. मग नंतर एक दुकान दिसलं, मग दुकान पाहिलं आम्ही. नंतर घुसलो. पहिले ज्वेलरी पाहायला घुसली मी, कारण की प्रत्येक ज्वेलरी एवढी ऑसम होती आणि एवढी सुंदर होती की खूप जास्त. मला प्रत्येक ज्वेलरी घेऊशी लागत होती, पण माझ्याकडे एवढ्या काही साड्या आहे नाही की मी वेअर करीन एवढ्या ज्वेलरी घेऊन का करू, पडल्याच नाही कशाही, म्हणून मी काही घेतलं नाही. नंतर मी तिकडल्या साईडला गेली, इकडून खूप चढून मस्त, आणि तिथं मेकअपचं एक दुकान भेटलं म्हणून मी तिथे गेली. आणि रिजनेबल रेटमध्ये भेटत असते, 200-300 रुपयापर्यंत भेटत असते. आपण काही एवढा मेकअप आर्टिस्ट नाही आहे की आपण परफेक्ट मेकअप करू, म्हणून इथे मेकअप वगैरे करून मेकअप वगैरेच्या दुकानात गेलो आम्ही छानपैकी. आणि इथे ब्युटी ब्लेंडरपासून ते सर्व असते, पण ते इथे मग त्या दादाला प्राईज वगैरे विचारून राहिली होती आणि तो प्राईज वगैरे सांगत होता. आणि एवढं ऑसम कलर होते ना, हायलायटर वगैरे सर्व होतं, आयलॅशेस सर्व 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 होतं त्याच्याकडे, लिपस्टिकपासून तर सर्व आयशॅडो पॅलेट वगैरे सर्व होतं. मला प्रत्येक पॅलेट आवडत होतं, पण कलर पूर्ण पाहिजे नव्हता, म्हणून मला तो पॅलेट आवडला होता.
मला चरण दे बरं एक घास.
पण नंतर मग मी म्हटलं कलर तेवढे काही आहे नाही, न्यूड कलरच होते. मग म्हटलं न्यूड कलर बघत होती, डार्क कलर काही जास्त होते नाही, आपण जास्त करून डार्क कलर वेअर करत असतो, म्हणून मी न्यूड कलरचं ठेवून दिलं. नंतर त्या दादा म्हणे, बघा म्हणे, तुम्हाला कोणता कलर पाहिजे आणि कोणता नाही ते चूज करा म्हणे. मग नंतर इथे खूप गर्दी झालेली होती. मग त्याने पूर्ण लिपस्टिक सांडलेले होते. मग मी उचलू लागले त्याला, कारण की त्यात तो पण एक माणूसच आहे ना, किती उचलणार आहे. म्हणून मी पटापटा उचलू लागले. आणि इथे बघू शकता, पॅलेटचे शेड एवढे ऑसम होते का मला वाटलं की पूर्णच घ्यावं, पूर्ण घेऊन घ्यावं, पण महाग होते म्हणून काही घेतले नाही. होते 300-400 रुपयापर्यंत, पण मी घेऊन घेतला तो एक पॅलेट घेतला. तुम्हाला नक्की सांगेन कोणता पॅलेट घेतला आहे. आणि लिपस्टिक रेडवाली घेतली एक आणि तो काही कमी करत नव्हता, म्हणून मी म्हटलं कमी कर रे, कमी कर रे. मग शेवटी त्याला दिसला मी व्हिडिओ बनवता, म्हणून त्याने व्हिडिओ बनवून पण दिला. एवढा हंबल होता तो दादा खूप जास्त आणि छान होता, सपोर्ट केला.
लोकल एरियातून घ्यायचे असेल महालवरून गेलो इकडे.
नंतर आम्ही मेकअप मेकअप वगैरे तर त्या दादापासून घ्या, कारण की खूप छान रेट कमी करत असते आणि छान पण प्रोडक्ट्स असते. नंतर आम्ही ज्वेलरी पाशी गेलो. ज्वेलरी जे पाहिजे नव्हती ते काही भेटली नाही. मग मी वापस आली, कारण की खूप महाग महाग ज्वेलरी ती पाहून ते एवढं असं वाटतं की पूर्ण घेऊन घ्या, पण घेऊन का करू, काही करू नाही शकत. घेऊन नुसते पडून राहील, मी काही यूज करणार नाही म्हणून. आवडले होते, 500-500च्या रेंजमध्ये होते म्हणून काही घेतले नाही. नंतर इथे बघितले, इथे पण काही आवडला नाही. एक कडा आवडला होता खूप सुंदर आणि मला काही घालता येत नव्हता. मग तो दादा म्हणे असा नाही घालायला लागत, असा घालायला लागते. मग घालून दाखवलेला होता. मग त्यांनी घालून दाखवला मला. मग म्हणे असा घालते, तसा घालते. मग मी म्हटले जाऊ दे, कसाही घालू. मग नंतर आम्ही ते ज्वेलरी वगैरे बघितली आणि मी इथं काही आवडलं नाही. मग आवडलं नाही तर मग का करू? पोरासाठी पॉपकॉर्न घेतले, शेंगदाणे घेतले आणि पोरं आणि बाप खाऊन राहिला होता मस्त एक नंबर. मग म्हटलं चला, ते तर झालं तुमचं काहीतरी.
खादाड बोके.
मी फक्त मेकअपच घेतला, अजून काही नाही घेतलं, ज्वेलरी नाही घेतली आणि काही नाही घेतली, काहीच नाही घेतली. आणि मला एवढं सामान घ्यायचं होतं खूप जास्त, पण का करू, आवडत होतं आणि नाही पण आवडत होतं, आवडत होतं आणि नाही पण आवडत होतं. आणि इथे ज्वेलरी जे होती ते माझ्याकडे ऑलरेडी होती म्हणून मी काही घेतली नाही. म्हटलं जाऊ दे, म्हटलं मी काही घेत नाही, म्हटलं पैशाचा नाश नाही करत, कारण की घेऊनही का करून, नाही आवडलं तर घरी येऊन तिथे आवडेल मला, पण घरी आल्यावर नाहीच आवडत. मग नंतर आम्ही घराकडे निघालो. घराकडे मी अजून एक दुकान आहे तिथं निघालो. महालमध्येच आहे नंगा पुतळ्याला. तुम्ही जे नागपुरातले असेल ते ओळखून घे, कमेंटमध्ये सांगा मला नक्की की तुम्ही ओळखलं की नाही आहे हे दुकान म्हणून.
आता आम्हाला इथे भेटलं नाही काही, म्हणून आम्ही चाललो नंगा पुतळा.
आणि नंगा पुतळ्यालाच होलसेल मार्केट आहे. ज्याला होलसेल मार्केटचा पूर्ण ब्लॉग पाहिजे नसेल तो नक्की कमेंटमध्ये सांगा मला की होलसेल मार्केटचा ब्लॉग पाहिजे म्हणून.
तुम्ही ओळखू शकता.
आणि पूर्ण व्हेरायटी वगैरे सर्व दाखवेन मी त्या ज्वेलरची वगैरे.
ठिकाणीच पाहा लागन की जिथे नाही का नेकलेस वगैरे भेटते.
आलो आम्ही तर नंगा पुतळ्याला. इकडे साडीचे दुकान आहे पूर्ण. इकडे साडीचे दुकान चालू होते आणि तिकडे होलसेल म्हणजे साडीचे दुकान पण होलसेल मार्केटच असते.
तिथं पूर्ण ड्रेसच हे आहे.
मग आम्ही गेलो त्या शॉपमध्ये. इथे जे स्वास्तिक आहे, स्वास्तिकमधून आम्ही साड्या घेत असतो आणि साड्या खूप छान भेटत असते, खूप जास्त आणि रिजनेबल रेटमध्ये भेटत असते.
इकडे पूर्ण होलसेल मार्केट आहे.
मग आम्ही इथं पोचलो. इकडे होलसेल मार्केट चालू झालं. इकडे भांड्याचं वगैरे सर्व, मेकअपचं, ज्वेलरीचं.
भांड्याचं वगैरे सर्व. हो, इथंच पाहू ना.
आणि इथे मला जे पाहिजे नव्हतं ते तर नाही भेटले, मंगळसूत्र भलतेच भेटत होते. मी म्हटलं का करू यांचं घेऊन, जे जसं मला पाहिजे होतं तसं नाही होते. छानच मला आवडले होते, पण घेऊन का करू, मला जे पाहिजे होते ते नव्हते भेटले. मग इथे खूप साऱ्या ज्वेलरीज पाहिले, बघू शकता. ज्याला ज्याला आवडत असेल तो कमेंटमध्ये सांगा मला की कोणती कोणती ज्वेलरी आवडली तुम्हाला. नंतर मी तुम्हाला त्या शॉपचा पत्ता देईन, मग तुम्ही जाऊ शकता तिथे घ्यायला, परचेस करू शकाल. आणि रिजनेबल रेटमध्ये 500-500 रुपयात ब्रायडल ज्वेलरी वगैरे भेटत होते. हे ऑनलाईन बघाल तर खूप महाग असं. इथे होलसेल मार्केट असते, पूर्ण होलसेल मार्केट. आम्ही नेहमी इथून घेत असते आणि लग्नाची शॉपिंग पण पूर्ण इथूनच केली होती मी आणि मला परवडलं खाऊन पण राहिला होता आणि खेळून पण राहिला होता.
पण होतं. मग नंतर आम्ही घराकडे निघालो.
आणि इथे चादरा खूप साऱ्या दाखवल्या जाते, पण एका धुण्यात चालल्या जाते आणि छान छान राहते चादरा.
अंशिका इथे मस्त सांबार.
आणि इथे मेट्रो स्टेशन दिसलेलं होतं आणि बघू शकता, ही सोनारीची गल्ली पूर्ण बंद झाली होती. आम्हाला एवढा वेळ झाला होता खूप जास्त. मग नंतर आम्ही घरी गेलो आणि वटसावित्री असल्यामुळे मला इथे मेहंदी वगैरे काढायची होती. घरी गेले आणि मी मेहंदी काढून मागितली आणि मेहंदी फर्स्ट प्रायोरिटी आहे आपली वटपौर्णिमेची. म्हणून इथे रात्र झाली होती आम्हाला मेहंदी काढता काढता. पूर्ण मेहंदी बघायची असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. दोन्ही हाताची मेहंदी बघायची असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे अर्धी झालेली होती माझी, म्हणजे एका हाताची झालेली होती, एका हाताची व्हायची होती, एका हाताची आता खूप वेळ होईल म्हणून. कसा वाटला व्हिडिओ नक्की.